अलख निरंजन. माई भिक्षा वाढ. माई, माई भिक्षा वाढ.
महाराज, टळटळी दुपारी आलायसा, थोडासा विसावा घ्यावा, भोजन करावं आणि मग आपल्या मार्गासनी जावं.
माफ करना माई, आम्ही फक्त कोरांना भिक्षाच घेतो.
मग दूध घ्यावं. आमचं दुपट्याचं घर हाय, दुधाचाच व्यवसाय हाय आमचा.
एवढीच जर तू विनंती करत असशील तर ठीक आहे.
यावं महाराज, यावं.
अलख निरंजन. बहुत अच्छे, बहुत अच्छे माई, हम प्रसन्न हुए. माई, आम्ही गावोगाव फिरतो, पण तुझ्यासारखी ही आतिथ्यशीलता आम्ही कुठंच पाहिली नाही. माई, घरी कोण कोण असतं?
सासू सासरे, ननंद आणि ये यांचा दुधाचा व्यवसाय हाय. सासू सासरे शेतासनी कामाला जातात, घरात मी एकलीच असते.
आणि मुलं बाळं नाहीत होय ना?
नाही, देव देत नाही आणि दैव उघडत नाही.
मी सोरटी सोमनाथाची यात्रा करून आलोय. सोरटी सोमनाथाला शरण जा, पूजा कर, व्रत कर, तुझी इच्छा निश्चित फळाला येईल.
सोरटी somnatha महाराज, यांचं व्रत कसं करायचं?
सांगतो. एकटीनं एकांतात जायचं, वाळूचं शिवलिंग तयार करायचं, दूध आणि पाणी त्याने त्याची मनोभावे पूजा करावी. ओम नमः शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा. आणि हा नेमधर्म जर तू पाळलास तर तुझ्या ह्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, तुझं मनोरथ पूर्ण होईल आणि सोरटी somnatha हे तुला कोणत्याही रूपानं दर्शन देतील. अलख निरंजन, अलख निरंजन, कल्याणमस्तु.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि.
ए तू थांब ग, मीच विचारते त्याला.
अगं
महादू, कुंदी काय म्हणते ते खरं आहे?
हा काय?
तुझी बायको म्हणे रात्री अपरात्री उठून कुठतरी बाहेर जाते.
हा काय ग कुंदी?
हा,
वय दादा, काल रातच्याला मी पाणी प्यायला उठले तेव्हा वहिनी जाग्यावर नव्हती.
असं? अगं अगं कुठं तरी गेली असेल मागच्या दाराला.
अरे नाही, ती रातभर घरी नव्हती. मग पहाट पहाट आली तेव्हा हातात पूजेचं सामान होतं.
ए पूजेला वगैरे गेली असेल कुठं तरी.
रातच्याला कुठली पूजा आली रे? आम्हाला सांगतो तू का गेली कोणत्या तांत्रिक बाबाकडं पोर होत नाही म्हणून?
ए आई उगाच काहीतरी बोलू नकस. हा
आपली वहिनी काय त्यातली आहे वय?
बघ की.
मेल्या, तू बायकोच्या पदराआड लपलेला रे, तुला कशाला तिचे अवगुण दिसती?
हे बाई, माली आली ना मी तिला समक्ष काय ते विचारतो.
हा हा
तू उगाच सुतावरून स्वर्ग नको गाठूस.
या बाया, आम्हाला काय करायचंय? आम्ही लढतो राजासाठी आणि राजा लढतो शत्रूसाठी.
हम्म
माद्या, हे बघ, ती आली ना की तिला चांगलं खरमरीत शब्दात विचार बर का, नाही तर बायकोला पाहून टाकशील नांगी.
हा काय? हा हा आता मी विचारू का तूच विचारणार?
तूच विचार.
हा ए माले इकडे इकडे.
दादा वहिनी आली बघ. वहिनी.
काय ग कुंदी म्हणते ते खरं आहे का?
काय म्हणत होते अंस?
ती म्हणते की तू रात्री अपरात्री पूजेचं सामान घेऊन कुठंतरी जात असतीस बाहेर. हा, कुठल्या तांत्रिक मांत्रिक बाबाकडे जात नाहीस ना?
तांत्रिक मांत्रिक?
हा, आपलं पोर होत नाही म्हणून.
तुम्हाला तसं वाटतंय?
नाही म्हणजे माहीत नाही.
अव मग माझ्यावर विश्वास ठेवा. अव मी कुठलं बी वाईट काम करायची नाही, पर म्या कुठे जाते ना हे सांगायची मला परवानगी नाही.
अगं कुणाची?
त्या परमेश्वराची.
वहिनी, अगं वहिनी.
अगं.
मला तरी मेलीला काय करायचंय? काही का गोंधळ घालनास तू, काही कर.